पीएम है वो.
हाँ, तूने स्टेटस पे रखा था, क्या रखा था?
मैं मैंने स्टेटस पे रखा था, उसको किलर बोला मैंने, रखा था मैंने, जिंदाबाद बोला था,
हाँ, और पाकिस्तान?
रत्नागिरी जिल्ह्यात हा धक्कादायक प्रकार घडलाय. मोहम्मद बदरुद्दीन परकार या तरुणानं आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवर पाकिस्तान जिंदाबाद आणि मोदी किलर हे असं वादग्रस्त विधान लिहिल्यामुळे संपूर्ण गावात संतापाची लाट उसळली. हा प्रकार समजताच स्थानिक गावकऱ्यांनी प्रचंड रोष व्यक्त करत सदर तरुणाला पकडून कपडे फाटेपर्यंत चोप दिलाय. काही वेळातच ही माहिती पोलीस प्रशासनापर्यंत पोहोचली आणि रत्नागिरी शहर पोलीस ठाण्यात त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत काही संशयास्पद गोष्टी उघड झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली असून हा केवळ व्यक्तिगत प्रकार आहे की त्यामागे काही मोठं षडयंत्र आहे याची कसून चौकशी सुरू आहे.
किलर बोला था, प्राइम मिनिस्टर को बोला था मैंने.
को बोला था ना? हाँ हाँ, वो कौन है अपने देश का पंतप्रधान है ना, खाता है ना उसका.
मैं वो प्राइम मिनिस्टर अपना पीएम, हाँ मेरा पीएम, हमारा सबका पीएम है वो.
हाँ, तूने स्टेटस पे रखा था, क्या रखा था?
मैं मैंने स्टेटस पे रखा था, उसको किलर बोला मैंने, रखा था मैंने, जिंदाबाद बोला था.
हाँ, और पाकिस्तान? ऐसा क्यों तूने अपनी मर्जी से रखा था?
मैंने खुद के मर्जी से, मुझे कोई सपोर्ट नहीं था, मैं खुद से रखा था,
तो तूने ये खुद से रखा था और तुझे ये कबूल है?
मैंने खुद से रखा था. हाँ मैं कबूल भी कर रहा हूँ.
भारत माता की जय मन.
और ये मुझे मेरी गलती में कबूल है तेरी?
हाँ मेरे कबूल.
वंदे मातरम, भारत माता की जय.
हाँ वंदे भारत, भारत माता की जय. मारने कर मोदी को
क्या बोला था?
प्राइम मिनिस्टर को बोला था ना.
किलर बोला था.
या प्रकरणामुळे एक गोष्ट पुन्हा अधोरेखित झाली आहे. दुश्मन हा फक्त सीमेपलीकडे नाही तर देशाच्या अंतर्गतही लपलेला असू शकतो. भारतानं पाकिस्तानात घुसून मारण्याचं धाडस दाखवलं, पण अशा अंतर्गत शत्रूंना ओळखून त्यांच्यावर कारवाई करणं तितकंच आवश्यक आहे. स्थानिक नागरिकांनी देशविरोधी मानसिकतेचा तीव्र निषेध केला असून आरोपीवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. हे प्रकरण केवळ कायद्याचं नाही तर जनतेच्या भावना दुखावण्याचंही आहे. आता यापुढे असे प्रकार घडू नयेत यासाठी पोलीस प्रशासन आणि गुप्तचर यंत्रणांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.